राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण उभ्या कापसामध्ये रोटावेटर मारून घेतलेलं आहे. विशेष म्हणजे आपण अजून सिंगल रोटावेटर मारलेलं आहे. उद्याला आपण याच्यात जाडमीठ टाकून देऊ आणि नंतर एक वेळा अजून रोटावेटर मारून देऊ. तर शेतकरी मित्रांनो, सिंगल रोटावेटरमध्ये बघा किती म्हणजे पूर्ण जे आपला कापूस होता तो दाबला गेलेला आहे आणि गागरही चांगल्या प्रकारे पडलेला आहे. म्हणजे याला गागर म्हणतो आपण, हा चांगल्या प्रकारे पडलेला आहे. सिंगल रोटावेटर मारलेला आहे अजून आणि पूर्ण जाड काडी कचरा आपण शेतातच दाबत असतो. तर त्यामुळे आपल्याला जे रासायनिक खतं आहेत हे कमी प्रमाणात लागतात. कारण आता बघा पूर्ण कधी बघितलं, हे जो आमच्याकडे कैऱ्या म्हणतात त्याला, कापसाचे जे काही बोंड आहेत ते भरपूर प्रमाणात लागलेले होते. पण आमच्या एरियामध्ये बोंडाळी लवकर आलेली होती, आपल्या याच्यात होता. ह्यावर्षी आपण मिठाची फवारणी कमी झाली आणि मीठ पण कमी दिलं गेलं होतं, तर त्यामुळे आपल्या याच्यात पण काहीतरी 15-20% बोंडाळी होतीच. पण यावरून समजू शकतायत की बोंडसुद्धा आपल्या याच्यात चांगलंच निघत होतं. आणि पूर्ण आपण काडी कचरा शेतात दाबतो, त्याच्यामुळे आपण आपली जमीन ही लवकर सुपीक होते. आता सिंगल रोटावेटर करूनसुद्धा तुम्हाला जे काही मोठे दगडं निघतात, दगडच म्हणावे लागतील ते, कधी रासायनिक जे खतं वापरणारे शेतकरी आहेत 100% त्यांच्या शेतात पूर्ण खडांग खडांग आवाज येतो आणि चांगले जे असं ढेकाळ निघतात भरपूर. पण आपल्या याच्यात हे जो ढेकाळ असतात हे कधी असं फेकून दिलं तरी डायरेक्ट फुटून जातं. आणि विशेष म्हणजे गागरही चांगल्या प्रकारे पडतो, कारण आपण S कल्चर हे जमिनीतून देतो, त्याच्यामुळे आपल्या जमिनीची जी सुपीकता आहे ही वाढण्यास मदत झालेली आहे. आता जो कापूस होता तो आपण समजा आता याच्यात हरभरा पेरणार आहोत. ठिबक सिंचन असल्यानं ठिबकद्वारे पाणी देतो आणि दर पाण्याला आपण कल्चर सोडत असतो. तर त्यामुळे हे जो आपले झाडमधला जो काळी कचरा असतो हा लगेच हे होऊन जातो, एका हातानं उपडणार नाही ते.
त्यामुळे लवकर कुजल्यामुळे आपल्याला येणाऱ्या पिकाला लगेच अन्नद्रव्य भेटून जातात. आणि शेतकरी मित्रांनो, S कल्चर सोडल्यामुळे आपल्या जमिनीत कितीही घाण असली तरी आपल्याला बुरशीजन्य आजाराचा प्रॉब्लेम येत नाही. हे आपण भरपूर वर्षापासून सांगतोय, पण शेतकऱ्यांना विश्वास बसत नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना विश्वास बसला आहे ते जमिनीमध्ये काळी कचरा भरपूर प्रमाणात गाडतायत आणि रासायनिक खतांवरचा खर्च बी कमी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता कधी बघितलं तर शेणखतही आपल्याला पुरवडेबल नाही आहे, कारण शेणखत कमी आणि घेणारे जास्त आहेत, तर भावसुद्धा वाढलेले आहेत. आणि साधारण शेतकऱ्याला तर शेणखत भेटतच नाही, कारण मोठाले शेतकरी आहेत, अगोदरच पैसे देऊन घेऊन घेतात. ज्या शेतकऱ्यांनाकडे शेणखत उपलब्धच नाही आहे त्यांनी तर 100% असं करायला काही अडचण नाही आहे, कारण हे शेणखतापेक्षा जास्त पॉवरफुल असतं. हे केव्हा लक्षात येईल? ज्या वेळेला आपण गाडू आणि उत्पन्न घेऊ त्यावेळेलाच समजेल. आणि जमीन अशी ज्या वेळेला समजा तुमची सुपीक होईल तेव्हाही आपल्या लक्षात येतं. एक वर्ष दाबून बघा, S कल्चर सोडा, लगेच अनुभव येऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, बघा आता हे डबल म्हणजे बाणकोपरे डबल मारतो आपण, तर इथंही पूर्ण काळी कचरा दाबला गेलेला आहे पूर्णपणे. आणि या इथलं कधी गागर बघितला तर भरपूर प्रमाणात गागर पडतो. आणि हरभरा आता समजा बेड अजून समजा पेरणी केली आपण तर मुळ्या ह्या स्पीडमध्ये खाली जातात, कारण मुळी जायला टाईम लागत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, काळी कचरा गाडणे हा महत्त्वाचा भाग आहे. तुमच्या जमिनीत काळी कचरा असेल तरच आपण रासायनिक खर्च कमी करू शकतोय. आणि दुसरी गोष्ट, शेणखतावर हा उत्तम पर्याय आहे. आपल्याकडे शेणखत नसलं बी आणि हा काळी कचरा दाबत गेलो तर तुम्हाला काही एक प्रॉब्लेम येणार नाही, शेणखतची गरज भासत नाही. माझाही अनुभव आहे. धन्यवाद.